मित्रांनो, तुम्हाला असा एक उपाय हवा आहे का जो केल्याने तुमच्या सर्व अडचणी, सर्व समस्या सुटतील आणि लगेचच तुम्हाला अनुभव येईल? तर मग तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे वाचन नक्की करा. व्यंकटेश स्तोत्राच्या वाचनाने नक्की लाभ कसा होतो हे तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या. व्यंकटेश स्तोत्र हे गृहसौख्य देतं, अर्थात सुख, शांती, वैभव देतं. म्हणजे महत्त्वाचे आपल्या सर्व समस्या, सर्व अडचणी सोडवत असतो. आपल्याला ज्या अडचणी आहेत त्या सुटतात. पण हे कसे वाचावे? हे स्तोत्र तुम्ही रोज तुमच्या सेवेत वाचू शकतात. पण तरी व्यंकटेश भगवानाची कृपा होतेच. पण जर तुम्हाला लगेचच अनुभव घ्यायचा असेल, अनुभूती घ्यायची असेल तर 3 रात्री 21 वेळा हे स्तोत्र वाचावे. म्हणजे मध्यरात्री 12 वाजता उठून अंघोळ करून देवांची पूजा करावी आणि हे स्तोत्र 21 वेळेस वाचावे आणि हे 3 दिवस सलग करायचे आहे. व्यंकटेश भगवानाचा लगेच अनुभव येतो आणि चमत्कार सुद्धा होतो. तर नक्की अनुभव घेऊन बघा. 3 दिवस 21 वेळेस रोज रात्री 12 वाजता अवश्य करा, अनुभव नक्की येतो. श्री स्वामी समर्थ.